या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कल्याण पूर्वेतील विजयनगर भागात पुनाजोड रस्त्यावर शनिवारी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या दरम्यान तयार सिमेंटचा गिलावा वाहून दोन रेडी मिक्सर वाहनांनी नऊ वाहनांना धडक देऊन चिरडलेला आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र तीन जण जखमी झाले, तसंच एकाची प्रकृती गंभीर आहे. विजयनगरमधील पालिकेच्या ड प्रभाग कार्यालयासमोरून दोन रेडी मिक्सर वाहनं पाठोपाठ उतारावरून चक्कीनाका भागात जात होती आणि इथे एका गाडीचे मे जे फे ब्रेक आहेत ते फेल झाले. त्यानंतर ही वाहनं एकमेकांना धडकली, तसंच समोरील टेम्पोला जोरदार धडकही दिली. त्यामुळे टेम्पो हा बाजूच्या झाडाला आणि दुकानांच्या समोरील भागाला धडकला. यामध्ये तीन जण जखमीसुद्धा झाले. काही काळ इथे वाहतूक कोंडीसुद्धा झाली होती. त्यानंतर पोलिसांनी वाहतुकीसाठी रस्ता मोकळा केला. कोळसेवाडी पोलिसांनी या अपघात प्रकरणाची चौकशी आता सुरू केली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.